मित्रांनो, प्रेमाची गोष्ट ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया, पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मिहिका ही हर्ष सोबत लग्न करून आलेली असते. तर मिहिकाला समजावून सांगण्यासाठी सा मिहिकाला समजावून सांगण्यासाठी मुक्ता आणि सागर हे दोघेजणही आलेले असतात. पण मात्र मिहिका ही मुक्ताला उलट उत्तर देत म्हणत असते, ताई तू श्रीमंत नवरा केलास, मग मी केला तर तुला का राग येतोय? हे ऐकून मुक्ताला मात्र खूपच राग येतो आणि मुक्ता ही मिहिकावर हात उजारते आणि रागाने बोलत असते. मिहिका म्हणत असते, ताई चिडण्याची काहीच गरज नाही, हर्षवर्धनशी लग्न मी माझ्या मर्जीने केलं आणि मी माझ्या मनाने केलं. तर लगेच तिथे सावनी येते आणि सावनी सावनी ही मिहिकासाठी गिफ्ट घेऊन आलेली असते आणि मिहिकाला म्हणत असते, हे तुझ्यासाठी गिफ्ट आहे आणि यामध्ये मी वापरलेली साडी आणि माझी नाईटी आहे, तुझी आणि तुझ्या बहिणीची हीच लायकी आहे, असं म्हणतच ती मिहिकाला खूप मोठा टोमणा देत असते. तर तुम्हाला ही अपडेट कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. आणि आता सावनीचं काय होणार हे बघणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यामुळे अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा अशीच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी.